ते अडीच तास लेट चालते. आपल्या सर्वांचं प्रेम या ठिकाणी या यात्रेच्या माध्यमातून दिसून येतोय. महाराष्ट्रातल्या जवळपास ठाणेदार साहेब वीस ते बावीस जिल्ह्यातील लोक आता या यात्रेमध्ये सहभागी झालेत. जिजाऊ साहेबांची यात्रा खऱ्या अर्थानं सिंदखेडराजा जन्मस्थळ ते पाचाळ हे त्या ठिकाणी समाधीस्थळ म्हणजे स्मृतीस्थळ, जन्मस्थळ ते स्मृतीस्थळ अशी अभिवादन यात्रा जिजाऊच्या जन्मस्थळी लाखो लोक सिंदखेड राजाला येतात बारा जानेवारीला, पण सतरा जूनला त्या ठिकाणी पाच पन्नास लोक फक्त असायचे आणि याचं शल्य माझ्या मनामध्ये होतं. म्हणून म्हटलं की माहेरच्या माध्यमातून आणि आपल्या सर्व सात महाराष्ट्रातल्या जिजाऊ प्रेमींच्या माध्यमातून जिजाऊ साहेबांच्या या यात्रेचं एक स्वरूप या ठिकाणी आणावं आणि जिजाऊंच्या खऱ्या अर्थानं आपण आज यांचं दर्शन घेतलं, भैरवनाथांचं तर आपल्याला ऊर्जा मिळाली. जर जिजाऊ साहेबांची ज्या मातेनं आपले वडील, आपले दोन भाऊ आणि भाचा एवढे लोक फक्त त्यांच्या विरोधात काम केलं म्हणून मारले गेले. आपला स्वतःचा मोठा मुलगा शंभूराजे त्यांनी दिल्लीच्या युद्धामध्ये मारला गेला. एवढे त्यांचं वर्चस्व असताना सुद्धा त्या पाच त्यांच्या विरोधामध्ये आणखी दुसऱ्या मुलाला एक राजा बनवण्याचं स्वप्न त्यांनी पाहिलं आणि ते पुन्हा त्यांनी करून दाखवलं. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचा राजा म्हणून शिवाजी महाराज झाले. त्यांची समाधी ज्या ठिकाणी आहे त्यांच्या समाधीवर जर आपण जाऊन जर दर्शन घेतलं तर निश्चितच ज्या भगिनी ज्या मुली आहेत, ज्या माता आहेत, त्यांच्यामध्ये जिजाऊ साहेबांचा अंश उतरल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांच्या प्रेरणेनं आपल्या सारख्यांना सुद्धा जीवनामध्ये मोठी प्रेरणा त्या ठिकाणी मिळू शकते. म्हणून जिजाऊ साहेबांचं समाधीस्थळ सर्व जनतेला माहिती व्हावं आणि त्यातनं त्या समाधीचं दर्शन घेऊन सर्वांनी प्रेरणा घ्यावी यासाठी ही यात्रा आम्ही सुरू केलेली आहे. आणि मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करेन की आपण दरवर्षी माझा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी सरपंच साहेब सत्कार करताय, परंतु उद्या सतरा जूनला किमान अकरा वाजता आपण या ठिकाणी दर्शनाला यावं अशी जिजाऊ अभिवादन यात्रेच्या वतीने मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आता बाबांनी, पुजारी बाबांनी किती जोशात छत्रपती शिवाजी महाराज की जय या वयामध्येही एवढा मोठा जोश त्यांच्यामध्ये आहे शिवाजी महाराजांच्या नावानं, तर आपण सर्वांनी या ठिकाणी यात्रेसाठी यावं. माझे जे सहकारी आहेत त्यांच्यामुळे मी यात्रा घडू शकतो. आज धुळे जिल्हा असेल, नंदुरबार असेल, बीड असेल, सोलापूर असेल, नांदेड असेल, जालना असेल, अशा ठिकाणी सर्व ठिकाणावरून आमचा बुलढाणा असेल, अशा ठिकाणावर या ठिकाणी यात्रेसाठी औरंगाबाद, संभाजीनगर या ठिकाणावर या ठिकाणी लोक येत आहेत. तर या यात्रेसाठी आपण सर्वांनी यावं. आणि आमचे विजू भाऊनी जी यात्रा सांगितली, हे विजू भाऊ सुद्धा दरवर्षी शिवजयंती यावर्षी राजस्थानमध्ये केली, संभाजीराजांची जयंती दिल्लीला केली, आता पुढच्या वर्षी श्रीकृष्ण मंदिरामध्ये त्या ठिकाणी ते यात्रा करणार आहेत, त्या ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती करणार आहेत, तर त्या यात्रेला सुद्धा आपण सर्वांनी जावं. परंतु या यात्रेला जात असताना आपली ही जी इथं तुमच्या इथून खूप जवळ असं पाताळ आहे, या यात्रेला सुद्धा आपण त्या ठिकाणी दर्शनासाठी वर्षभरातून आज यात्रेला आलं पाहिजे असं नाहीये, यात्रेला तर या, परंतु भविष्यामध्ये ज्यावेळेस आपण रायगडला जाल, कोकणामध्ये जाऊन तेव्हा जिजाऊ साहेबांच्या समाधीवर माथा टेकवा आणि बारा जानेवारीला जिजाऊ जन्मोत्सवाला सुद्धा आपण मोठ्या प्रमाणात यावं यात्राची विनंती करतो. आणि त्या अभिवादन यात्रेचं तुम्ही आमचे विशाल बाबळे असेल, कारण त्यांनी मला सिंदखेडला भेटला आणि त्यांना सांगितलं, तुम्ही जाता तर मग आमच्या गावाला का थांबत नाही? आमच्या मंडळींना मी सर्वांना बोलतो आणि त्यांच्या मनाला त्यांच्या हाकेला ओढ देऊन आपण सर्वांनी हा सुंदर असा कार्यक्रम गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी करतात, तीन वर्षापासून या ठिकाणी कार्यक्रम करतात. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम भविष्यामध्ये कायम ठेवा अशी आग्रहाची विनंती सुद्धा या ठिकाणी करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.